नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज भव्य बैलगाडा शर्यत मैदान पार पडत आहे, ओपनचं मैदान घाणंद इथे. मंडळाच्या घाणंद बैलगाडा शर्यत ओपनच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1 लाख रुपये आणि इतरही नामांकित बक्षीस आहे. तर मंडळाच्या घाणंद मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले बरेचसे टॉप नामांकित नंदी आलेले आहे आणि आजच्या घाणंद बैलगाडा शर्यत ओपन मैदानामध्ये A1 जोडी पळाली. लाखो शर्यतप्रेमींची मनामधली जोडी आजच्या घाणंद मैदानामध्ये पळाली, म्हणजेच बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि रणजित सर माळकर आणि विठ्ठल रायबतकर यांचा हिंदकेसरी सर्जा. आणि हिंदकेसरी सर्जा आणि बाब्या गटाला पळाले. गट क्रमांक 14मध्ये जबरदस्त आणि चांगलीच तुफान गाडी पळाली आणि सेमीसाठी दणक्यामध्ये प्रवेश आजच्या घाणंद या मैदानामध्ये केलेला आहे. तर मंडळी, तुम्हाला प्रश्न पडला असेल, गटाला तुफान पळाले आणि आत्ताच घाणंद या बैलगाडा शर्यत ओपन मैदानातील सेमीच्या चिठ्ठ्या निघल्या. मग तुम्हाला प्रश्न पडला, बाब्या आणि हिंदकेसरी सर्जा नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे, तास क्रमांक नक्की किती आहे? तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया बाब्या सर्जाचा तास क्रमांक आणि सेमी क्रमांक किती. तर मंडळाच्या घाणंद बैलगाडा शर्यत ओपन मैदानामध्ये सर्जा आणि बाब्याचा सेमी क्रमांक आणि तास क्रमांक आहे. सेमी क्रमांक 2, तास क्रमांक 7वरती सर्जा आणि बाब्या आजच्या घाणंद ह्या बैलगाडा शर्यत ओपन मैदानामध्ये पळणार आहे. म्हणजेच पब्लिक साईडने सर्जा आणि बाब्या आपल्याला पळताना दिसणार आहे. धन्यवाद.